नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. प्रत्येक महिलेचं एक फिक्स काम असतं, ते म्हणजे सकाळी रोज उठल्यानंतर झाडू मारणे आणि त्यानंतर फरशी पुसणे. परंतु आजपासून तुम्हाला हे काम करण्याची अजिबात गरज नाही, कारण आज मी तुमच्यासोबत अतिशय छान सुंदर असं एक प्रॉडक्ट, एक म्हणजे आपण एक्सपेरिमेंटच करणार आहोत, जो की मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सर्व काही तुम्हाला समजेल. परंतु यानंतर तुम्हाला तर कधी फरशी पुसण्याची किंवा झाडू मारण्याची तर अजिबात गरज पडणार नाही, हे मी गॅरंटेड सांगते. तर त्यासोबतच काही महत्त्वाचे useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्या की सर्वांच्याच उपयोगात येणाऱ्या आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. तर या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे साडीच्या ब्लाऊजसाठी. आता प्रत्येक महिला साडी तर ही वापरते, बऱ्याच महिला अशा हेवी ब्लाऊज आणि साड्या वापरतात. मग काय होतं की आपल्याला घामसुद्धा तेवढाच येतो. आपण एखाद्या फंक्शनला गेलो की तिथे घालून जातो, मग त्यावेळेस खूप घाम येतो. तर अशा वेळेस आपण काही हेवी ब्लाऊज असतात ते काही रोज रोज धुवू शकत नाही, मग त्यामुळे त्या ब्लाऊजला असा एक घाण वास तयार होतो, दुर्गंध ब्लाऊजमधून येतो, मग तो येऊ नये त्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्यांना भरपूर असा घाम येतो त्यांच्यासाठी खरंच खूप उपयोगात येणारी ही टिप्स आहे. तर बघा, सुरुवातीला अशा पद्धतीने ब्लाऊजला उलट्या साईडने करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जी पण कुठली सुगंधित पावडर असेल, जी पण तुम्ही चेहऱ्यासाठी वगैरे यूज करत असाल, ती पावडर घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी घाम येतो त्यावरती व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने लावायचे आहे. त्यानंतर न्यूजपेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने पावडरवरती ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून इतर ठिकाणी ती लागणार नाही किंवा डाग पडणार नाही त्यासाठी. आणि बघा, त्यानंतर पुन्हा तुम्हाला ब्लाऊजला सरळ करायचं आहे व्यवस्थितरित्या. आता हा जो पेपर आहे तो मी सुरुवातीला ब्लाऊज सरळ करून घेते आणि त्यानंतर ठेवणार आहे. आता यामुळे काय होणार आहे की तुमच्या ब्लाऊजमधून जो घाण वास येतो, म्हणजे जो घामाचा वास तयार होतो तो अजिबात येणार नाही. तसंही आपण हेवी ब्लाऊज काही रोज रोज धुत नाही, एकदा साडी घातली का ती पुन्हा घडी करून त्याची ठेवून देत असतो. ब्लाऊजसुद्धा आपण काही रोज धुवत नाही किंवा ड्रायक्लीनला वगैरे देणाऱ्या ज्या साड्या असतात त्यासुद्धा आपण काही घरी रोजच्या रोज धुवत नाही. तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे नेलपेंट रिमूव्हरसाठी. आता बघा, प्रत्येक वेळेस आपल्याकडे रिमूव्हर नसतं, मग अशा वेळेस आपण एक नेलपेंट लावून ठेवलेली असते तर त्यावरती आपल्याला दुसरी नेलपेंट लावायची असते. तर अशा वेळेस बघा, ती काढण्यासाठी तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता. सुरुवातीला बघा, मी या ठिकाणी सुकलेली नेलपेंट होती त्यावरती फ्रेश असे नेलपेंट लावायचे आहे. मग तुम्ही कुठल्याही कलरची नेलपेंट लावू शकतात आणि त्यानंतर कापसाच्या मदतीने याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. बस एवढंच करायचं आहे. यासाठी आपल्याला नेलपेंट रिमूव्हरची सुद्धा गरज पडणार नाही. अगदी सोपी आणि महत्त्वाची जी टिप्स आहे नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारात सुद्धा शेअर करा.
जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. त्यानंतरची दुसरी आणि सर्वात महत्त्वाची टिप्स होते, जी की तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळलंच की यानंतर आपल्याला झाडू आणि पोछा मारण्याची गरज पडणार नाही. असं का म्हटले हे तुम्हाला या ठिकाणी समजेलच. तर बघा, मी एक वस्तू या ठिकाणी घेतलेली आहे ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे. फक्त 150 रुपयाला मी ही वस्तू घेतलेली आहे. म्हणजे हे एक वायफर आहे, खूप सुंदर क्वालिटीमध्ये मला हे भेटलेलं आहे. आणि बघा, समोरून पूर्ण असं रोटेटसुद्धा होत आहे. आणि या ठिकाणी एक बटन असतं, त्या ठिकाणी तुम्ही त्याला असं ओपन करून तुम्हाला तुमच्या हाईटनुसार याला ॲडजस्ट करू शकतात, कमी जास्त करू शकतात. आता याची किंमत तर एवढी कमी आहे, मग याचा फायदासुद्धा तेवढाच आहे का नाही तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. लाईव्ह सर्व आपण काही गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा, मी या ठिकाणी सुरुवातीला सकाळी घर पूर्ण स्वच्छ झाडून घेतलेलं होतं, तरीसुद्धा बघा अगदी जे कमी बारीक बारीक जे धुळीचे कण आहेत ते कसे निघताय. मलासुद्धा प्रश्न पडला की मी सकाळी एवढं घर स्वच्छ केलं तरीही एवढे सर्व धुळीचे कण कसे तयार झाले. आणि बघा, अगदी इझिली आपण घर स्वच्छ करू शकतो या वायफरच्या मदतीने. म्हणजे झाडण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही. इमर्जन्सीमध्ये तुम्ही याला ट्राय करू शकतात. बऱ्याचदा आपल्याला घाईमध्ये घर स्वच्छ करायचं असतं किंवा गॅलरी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकतात. आता लिक्विड पदार्थसुद्धा आपण ट्रायल करणार आहोत की नक्की खरंच याने सर्व काही clean होतं का तेच आपण बघूया. तर बघा, तुम्हाला जर हा आवडला असेल, घ्यायचा असेल तर याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकतात. किंमतसुद्धा फार कमी आहे, 150 रुपयाला तसंही काही मिळत नाही. मी याआधी माझं छोटंसं वायफर आहे तोच मी 120 रुपयाला घेतलेला होता आणि आज मला हा मोठा वायफर, एवढा कामाचा वायफर फक्त 150 रुपयाला भेटतोय. आणि बघा, यानंतर तुम्हाला फॅन चालू करण्याची सुद्धा गरज नाही किंवा कपड्यानंतर फरशी पुसण्याची सुद्धा गरज नाही, कारण एकदा जर याचा वापर केला तर रिझल्ट बघा, असं एकदा वायफरने असं पुसून घेतल्यानंतर खालची जी जागा आहे पूर्ण कोरडी होते, अजिबात ओली राहत नाही. यानंतर आपल्याला फरशी पुसण्याची गरजसुद्धा नाही आणि फॅनसुद्धा चालवण्याची गरज नाही. म्हणजे आपले भरपूर असे फायदे यामधून होत आहेत. गॅलरीला स्वच्छ करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात. खरंच खूप छान आहे, मला तर खूप आवडलेला आहे आणि जी गोष्ट चांगली असते तीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते, त्यामुळे नक्की घ्या. चला बाय.